नमस्कार, आज आपण बघूया साबुदाण्याचे पांढरे शुभ्र खुसखुशीत पळी पापड. बघा किती खुसखुशीत झालेत. फक्त एक बटाटा वापरून हे पापड बनवलेत आणि हे पापड बनवण्यासाठी फक्त दहा ते बारा मिनिट लागतात. चला मग बघूया साबुदाण्याचे पांढरे शुभ्र खुसखुशीत पापड कसे बनवायचे. तर इथे पाव किलो साबुदाणा घेतलाय. रात्री साबुदाणा पाण्यामध्ये भिजवला होता आणि सकाळपर्यंत साबुदाणा छान मऊ भिजलेला आहे. आणि इथे एक मोठा बटाटा साल काढून घेतलाय. आता साबुदाणा मोजून घेऊया एका वाटीने, म्हणजे पाण्याचं प्रमाण किती ठेवायचं हे समजेल. तर आता एका वाटीने हा साबुदाणा मोजून घेणार आहे. तर बघा इथे तीन वाटी साबुदाणा भरलेला आहे. आता तीन वाटी साबुदाण्यासाठी सहा वाटी पाणी वापरायचं आहे, म्हणजे दुप्पट पाणी वापरायचं. तर आता एका मोठ्या पातेल्यामध्ये सहा वाटी पाणी टाकलेलं आहे. एक वाटी पाणी एक्स्ट्राचं ठेवलेलं आहे मी, म्हणजे नंतर जर लागलं तर ते पाणी वापरता येतं. तर इथे मी सात वाटी पाणी ठेवलेलं आहे. याच्यावरती झाकण ठेवून पाणी उकळू द्यायचं. आता बघा पाणी चांगलं गरम झालंय. तर जे सात वाटी पाणी ठेवलं होतं त्यातलं एक वाटी पाणी काढून घ्यायचं आणि हे सहा वाटी पाणी आहे आता पातेल्यामध्ये. तर त्याच्यात आता साबुदाणा घालायचा आहे. चवीनुसार मीठ घालायचं. याच्यात तुम्ही जिरं, हिरवी मिरचीची पेस्ट सुद्धा घालू शकता. तर आता साबुदाणा शिजतोय तोपर्यंत बटाटा खिसून घेऊया. या पापडामध्ये बटाटा जास्त घालायचा नाही, नाहीतर मग पापडांना पांढरा शुभ्र रंग येणार नाही. बटाटा जास्त झाला तर पापडांना लालसर रंग येतो, त्याच्यामुळं एकच बटाटा घालायचा. तर इथे बघा बटाटा खिसून झालेला आहे. आता हा बटाट्याचा खीस पाण्यातून पिळून काढायचा आणि साबुदाण्यामध्ये टाकायचा आहे आणि हे थोडंसं मिक्स करून घ्यायचं.
हे पापड करताना जाड बुडाचं पातेलं वापरा, नाहीतर मग खालच्या साईडने साबुदाणा करपतो. झाकण ठेवायचं आणि गॅसच्या लो फ्लेमवरती पाच ते सात मिनिटं हे साबुदाणा शिजवून घ्यायचा आहे. आता पाच मिनिटं झालेली आहेत, अधूनमधून याला ढवळायचं, नाहीतर मग खालच्या साईडने साबुदाणा करपतो. आता सात एक मिनिटं झालेली आहेत आणि हे मिश्रण थोडंसं घट्ट वाटतंय, कारण गार झाल्यावर याच्यापेक्षा जास्त घट्ट होतं हे, म्हणून जे एक वाटी पाणी साईडला काढून ठेवलं होतं त्याच्यातलं अर्धी वाटी पाणी मी याच्यात टाकलेलं आहे. साबुदाण्याच्या क्वालिटीवर कमी जास्त पाणी लागू शकतं, तर साडेसहा वाटी पाणी लागलेलं आहे. तर आता झाकण ठेवून पुन्हा दोन तीन मिनिटं मी हे शिजवून घेतलेलं आहे. आता गॅस बंद करायचा. टोटल दहा ते अकरा मिनिटं हे शिजवून घेतलेलं आहे आणि मिश्रण छान शिजलेलं आहे. तर आता हे थोडंसं गार होऊ द्यायचं आहे आणि बघू शकता गार झाल्यावर हे मिश्रण किती घट्ट झालेलं आहे. मस्त साबुदाणा आणि बटाट्याचा खीस शिजलेला आहे. तर आता याचे पापड बनवूया. मिश्रण कोमट झालंय, तर आता प्लास्टिकवरती एक पळीभर मिश्रण टाकायचं आणि याला थोडं पसरवून घ्यायचं. खूप जास्त पसरवायचं नाही, पातळ पापड झाले तर मग पापडांना चिरा जातात, तुटतात पापड, त्याच्यामुळं खूप जास्त पसरवायचं नाही. बघा किती सुंदर पापड बनताय हे. अगदी हलक्या हाताने थोडंसं पसरवून घ्यायचं आणि बघा खूप सुंदर दिसत आहे पापड. पापड बनवून झाल्यानंतर चांगले एक ते दोन दिवस उन्हामध्ये कडकडीत वाळवून घ्यायचे आहेत. इथे सगळे पापड बनवून झालेले आहेत आणि एक ते दोन दिवस उन्हामध्ये वाळवून घेणार आहे. आणि बघा पापड वाळल्यानंतर हे असे दिसताय, खूप छान झालेले आहेत. आता हे तळून बघूया आणि अगदी दुप्पट फुलतो हा पापड, खूप खुसखुशीत होतो, कडक अजिबात होत नाही. आणि तळल्यानंतर किती पापड फुललेला आहे बघा दुप्पट आणि अगदी पांढरा शुभ्र पापड झालेला आहे.
बघू शकता बटाट्याचा खीस घातलाय तो सुद्धा छान मस्त पांढरा शुभ्र दिसतोय त्यात. आणि इथे अजून एक दोन पापड तळून घेतलेले आहेत. तळल्यानंतर अगदी दुप्पट तिप्पट पापड छान फुललेला आहे, अगदी पांढरा शुभ्र रंग आलेला आहे पापडांना तळल्यानंतर आणि खूप खुसखुशीत होतात हे पापड. चला तर मग या उन्हाळ्याला तुम्ही सुद्धा हे साबुदाण्याचे खुसखुशीत पापड बनवून बघा. फक्त एक बटाटा वापरलेला आहे आणि अगदी दहा ते बारा मिनिट लागतात हे पापड बनवण्यासाठी. खूप सोपी पद्धत आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईबसुद्धा करा अशा छान छान वाळवण रेसिपीज पाहण्यासाठी. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.